असीम सरोदे, निखिल वागळेंच्या उपस्थितीत निर्भय बनो सभा मुंबईत पार पडली. या सभेत असीम सरोदे यांनी भाषण करत अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा वापर आणि गैरवापराबाबत भाष्य केलं. ललित केंद्रात झालेल्या रामायणावर आधारित नाटकावर घेतलेल्या आक्षेपावर असीम सरोदे यांनी मत मांडले. मोदी भक्तांचा कुणावरही विश्वास नसतो असा टोला देखील त्यांनी यावेळी लावला आहे.
त्यामुळे संविधानाच्या संदर्भात समजून सांगण्याचा असा कोणताही माझा उद्देश नाही, पण संविधानिक क्षेत्रात काम करत असल्यामुळे, वकिली करत असल्यामुळे कोर्टामध्ये जेव्हा कायदा सुव्यवस्था आणि कायद्याचे अन्वयार्थ याबद्दल सगळा कीस पाडला जातो तेव्हा लक्षात येते की कोण संविधानिक आहे आणि कोण असंविधानिक आहे. दुर्दैवाने दोन प्रकारच्या वकिलांची संख्या 2014 नंतर अचानक वाढलेली आहे. मी दुर्मिळ प्रकारातला वकील आहे असं तुम्ही समजू शकता, कारण की मोदी आणि शहांना पाहिजे तसा कायदा सांगणारे वकील यांची संख्या खूप मोठी आणि जसं संविधानात आहे तसं सांगणाऱ्या वकिलांची संख्या सुद्धा कमी असली तरी आहे. तसंच न्यायालयांमध्ये सुद्धा न्यायाधीशांमध्ये एक वर्ग तयार झालेला आहे की जे विनाकारणच एक दबाव ठेवून वागत आहेत. नरेंद्र मोदींचं नाव आलं, अमित शहांचं नाव आलं कोणत्या केसमध्ये, किंवा बाबा रामदेवचं नाव आलं तरी सुद्धा ते दबून वागतात. कोविडच्या काळामध्ये आम्ही <clears throat> Ramdev बाबावर केस केली होती जुन्नरच्या कोर्टामध्ये, कारण माझा तिथला सहकारी होता, तो म्हणाला की आपण सर केस करू एक, म्हटलं तुझ्याच नावाने करू मग. तर तो तेव्हा शेवटच्या वर्षीला होता कायद्याच्या, आणि आम्ही रामदेव बाबावर केस केली. अजूनही त्या केसमध्ये नोटीस इश्यू करण्यात येत नाही आहे. म्हणजे मला हे कळत नाही की त्या न्यायाधीशांचे रामदेव बाबा काही नातेवाईक आहे की कोण आहे, पण या लोकांनी असा एक दबदबा तयार केलेला आहे. जेव्हा त्यांनी सांगितलं रामदेव बाबांनी की आम्ही एक वॅक्सिन तयार केलेला आहे, रामबाण उपाय आहे कोविडवर, आणि त्यांनी ॲडव्हर्टाइजमेंट पण सुरू केली, भारतभर सगळीकडे झालं. इंडियन मेडिकल असोसिएशननी सांगितलं की आम्ही यांना काही अशी परवानगी दिली नव्हती, त्यामुळे त्यांना ते मागं घ्यावं लागलं होतं औषध, तरीसुद्धा अजूनही जुन्नरच्या कोर्टामध्ये ही केस सुरू आहे. कशाचे दबाव बाळगून हे लोक असतात ते काही आपल्याला कळत नाही, पण हा दबदबा आहे, ही दहशत आहे काही नावांची, ज्याच्यामध्ये आपण त्यांचं गुन्हेगार असणं दाखवून देऊ शकतो तरीसुद्धा ते मान्य करायला न्यायालय तयार नाही.
अभिव्यक्तीचा सतत संकोच होताना आपल्याला दिसतो. आम्ही एक केस केली होती की जे कोणी राजकीय पक्षाचे लोक असतील त्या सगळ्यांना फर्स्ट कम फर्स्ट बेसिसवर तुम्ही ग्राउंड उपलब्ध करून दिलं पाहिजे, कारण की राजकीय मतस्वातंत्र्य महत्त्वाचं आहे. आणि तेव्हा उलट आम्ही उदाहरणं जे दिले होते त्याच्यामध्ये मोहन भागवत यांना एका ठिकाणी ग्राउंड नाकारलेलं होतं. तो पण प्रसंग आम्ही लिहिला होता आणि असे अनेक प्रसंग लिहिले होते की कोणीही राजकीय पक्षाचा माणूस असो त्याला राजकीय मतस्वातंत्र्य आहे आणि त्यामुळे त्यांना राजकीय मत मांडण्यासाठीच्या जागा आयडेंटिफाय सरकारने केल्या पाहिजे. तेव्हा कोर्टाने ते म्हणणं वगैरे ऐकून घेतलं आणि एवढी महत्वाची केस असताना म्हणजे आम्ही म्हणतो होतो की सगळ्या कॉर्पोरेशन्सला तुम्ही सांगा की मैदान कुठे कुठे आहे, शाळांचे मैदानं कुठे आहेत, ते सगळे निवडणुकीच्या वेळेस राजकारणासाठी वापरलेच गेले पाहिजे. कारण की नाहीतरी आमचा अनुभव असा आहे की ज्या संघाच्या शाळा आहेत, RSS प्रणित आहेत, तिथे बरोबर त्यांना जागा करून देण्यात येते. बाकीचे गेले तर त्यांना म्हणतात की नाही, आम्ही राजकीय कारणांसाठी देत नाही, आम्ही मागच्या वेळेसच दिला तर असं सगळ्यांनी आक्षेप घेतले, आता आम्ही देत नाही. म्हणजे तोपर्यंत देऊन टाकतात ग्राउंड आपल्या विचाराच्या लोकांना. जेव्हा कोर्टासमोर हे सगळं मांडलं त्यांना पण ते पटलं, पण ते म्हणाले की याच्यामध्ये आम्ही काही डायरेक्शन्स वगैरे देणार नाही, तुम्ही एक तर ती पिटिशन विड्रॉ करा नाही तर आम्ही डिसमिस करतो. आता हे जे धमकी देण्याचं सत्र न्यायालयांमध्ये सुरू आहे की तुम्ही एक तर विड्रॉ करा नाहीतर आम्ही डिसमिस करतो.